शेतकऱ्यांनी अस्मानी आणि सुलतानी संकटाला कंटाळून वेगळे प्रयोग करायला सुरुवात केली. गोंदियाच्याही शेतकऱ्यानं एकाच जमिनीमधनं तीन वेगळी पिकं घेण्याची किमया साधली. बघूयात या मिश्र पीक घेणाऱ्या राजकुमार फरदे नावाच्या कल्पकतेची आणि मेहनतीची चांगली बातमी.
गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव तालुक्यात एका शेतातून तीन वेगळ्या प्रकारची पिकं घेणारे हे आहेत राजकुमार फरदे. वीट भट्टीवर काम करणारे राजकुमारजी पारंपरिक शेतीला फाटा देत थेट नगदी पिकांकडे वळालेत.
आमच्याकडे आता सध्याला तीन पिके आहेत इथंच. एक ह्या हरभरा आहे, दुसरा धनिया आणि हे तिसरा सरसो आहे सर. आता जवळपास माझ्याकडे 1 एकरमध्ये आहे हरभऱ्याची खेती. सर, वार्षिक उत्पन्न म्हणजे आम्ही हा काय आता शेवटपर्यंत ठेवत नाही, हिरवा चणा विकतो जुडी बनवून. त्यात 20-25 हजार एकरी आपण विकून टाकतो. शिवरात्रीच्या ह्या महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये जाऊन जुडी बनवतो आणि विकतो. आणि सोबत ते जो हा पांढरा फूल दिसत आहे हा सर सोबत म्हणजे मिश्र पीक म्हणून धनियाचा टाकला आहे. आणि हे जे आजूबाजूला मोठे झाडं आहेत हे याला सरसो ते पण घेतो सर आम्ही.
राजकुमार यांनी एकाच जमिनीतून ही तीन वेगळी पिकं घेण्याचा निर्णय घेण्यामागे त्यांचा काहीतरी विचार होता. परस्परपूरक तीन वेगळी पिकं राजकुमार यांनी घेतली आणि शेतीचा हा नवा वेगळा प्रयोग यशस्वी करून दाखवला.
हे म्हणजे सर हे कसं आहे की हे नगदी पीक आहे, याच्यातून आपली आवक वाढते आणि याच्यात अजून सुधारणा झाली असती सर, पण मला त्या शासनाकडून तेवढी माहिती मिळाली नाही. मी आपल्याच पद्धतीनं हे आता सध्या टाकलं आहे, तरी पण मला त्यातून बराच फायदा झाला आहे आणि खूप मदत पण झाली आहे. हे नगदी पीक असल्यामुळे आपल्याला गरजेच्या वेळेस याच्यापासून पैसा मिळतो.
अस्मानी किंवा सुलतानी संकटामुळे बळीराजा बऱ्याचदा संकटात येतो. पण राजकुमार यांनी कठीण परिस्थितीतही कुणाकडे मोलमजुरी करण्यापेक्षा आत्मनिर्भर होण्याचं ठरवलं.
आमचे पूर्वज शेती करायचे ते फक्त निव्वळ धानाची करायचे. आता त्यामुळे आम्हाला मग बाकी दिवस खाली बसून राहायचं, काम रोजगार नव्हता सर. तर मग माझे बाबा वारल्याच्या नंतर माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की खाली न बसता, दुसऱ्याच्या कामाला न जाता सर आपण आपल्याच शेतीत काहीतरी नवीन करायचं, त्यातून आपली थोडी सुधारणा होईल या उद्देशाने मी सर या मिश्र पिकाकडे वळलो आणि त्यातून माझी आता उपजीविका चालत आहे सर.
या शेती पिकांबरोबरच शेतीपूरक व्यवसाय म्हणून ते कुक्कुटपालनही करतात आणि त्यातूनही उत्तम नफा कमवतायत.
आता घरी सध्या मी कुक्कुटपालन पण करतो देशी कोंबड्यांच्या. आता जवळपास माझ्याकडे 100 ते 150 कोंबड्या आहेत आणि घरी त्याच्या शेड मी बनवत आहे आता सध्या. अगोदर असेच करायचं साधा स्वरूपात, आता मी परमानंटली त्याच्या शेड बनवणे सुरू आहे. ते पण माझ्याकडे आहे देशी कोंबड्यांचे.
शेतीत येणारी पिकं आणि मिळणारा नफा याबाबत सध्याच्या बदलत्या वातावरणात बळीराजा संकटात असतो. पण अशा परिस्थितीत खचून न जाता राजकुमार फरंदेंसारखा वेगळा प्रयोग यशस्वी करण्याचंही धाडस आपण नक्कीच करू शकतो. गोंदियाहून आशिष जुनघरेसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.